हॅलो फ्रेंड्स, मी भावना भुतल स्वागत करते तुमचं माझ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे लव्ह नॉवेल स्टुडिओ. चला तर मग स्टोरीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. कथेचं नाव आहे मिस्टर सोलमेट मी फक्त तुझीच. लेखिका भावना भुतल, व्हिडिओ एडिटर सोनाली जाधव, स्वर शिखा भुतल. मिस्टर सोलमेट भाग बारा.
हाताच्या ओंजळीत तिचा चेहरा त्याने पकडला. रिबीनाड असणाऱ्या डोळ्यांवर त्याने ओठ टेकवली. काही त्रास नाही ना होत आता? मिस्टर सोलमेटने काळजीतच विचारलं. नाही, अविरा उत्तरली. मग तयार आहेस ना? मिस्टर सोलमेटने तिला त्रास होत नाही म्हणून असे विचारले. कशासाठी? आपल्याला काहीच कळत नाही अशा आविर्भावात तिने विचारलं. आता पुढे. मी बोललो ना तुला, तुझ्यासाठी स्पेशल गिफ्ट घेऊन येणार आहे, त्यासाठी तयार आहेस ना तू? हे विचारायचं होतं मला. तुला काय वाटलं? मिस्टर सोलमेटने मिश्किलपणे हसतच विचारलं. तुम्ही जवळ असताना मला काहीतरी वाटणंच बंद होतं. डोक्यात दुसरा कोणताच विचार सुरू नसतो. अविरा बोलतच होती आणि तिला तिच्या गळ्याभोवती कसल्या तरी चेन जाणवली. तिने स्वतःचे हात गळ्याभोवताली नेले. मिस्टर सोलमेटने तिच्या गळ्यात चेन घातली होती. चेन भोवताली हात फिरवत तिचे हात चेनीला लागून असलेल्या पेडंट भोवती येऊन थांबले. एखादा डायमंड असावा असा अंदाज तिने बांधला. मिस्टर सोलमेटने दिलेलं गिफ्ट तिला बघता तर येत नव्हतं, पण अनुभवता येत होतं. चेन तिच्या गळ्यात बांधून होताच मिस्टर सोलमेट तिच्या गळ्याभोवताली ओठ फिरवू लागले. अविराने स्वतःचे श्वास रोखून धरले. तिचे हात मिस्टर सोलमेटच्या छातीवर येऊन थांबले, पण त्याला स्वतःपासून लांब करण्याची हिंमत तिची होत नव्हती. तिचं मन तिला सांगत होतं की हे सगळं चुकीचं आहे. जणू तिचं मन तिला समजवायला पुढे आलं. एका अनोळखी माणसाच्या ताब्यात स्वतःचं शरीर सोपवणं म्हणजे म्हणजे तिच्या मनाला सुद्धा त्या पुढे तिच्यासोबत संवाद साधायला जमत नव्हतं. तिचं मन मिळणारं सुख उपभोगू लागलं होतं. अचानकपणे विचार करणंच त्याने बंद केलं. मानेवरून फिरणारे त्याचे ओठ हळूहळू तिच्या गालावरून फिरू लागले. गालावरून फिरत ते थेट तिच्या कानाजवळ येऊन थांबले.
तुझा रिकामा गळा मला अजिबात आवडत नव्हता, आता थोडा भरल्यासारखा वाटतो. खरं तर काहीतरी वेगळंच घ्यायचा विचार करत होतो मी, पण तुला ते आवडलं नाही तर असा विचार करून मी जे तुझ्यासाठी घ्यायचं ठरवलं होतं ते घेणं टाळलं आणि मग तुझ्यासाठी नाजूकशी चेन घेतली. मी इथून जाईन तेव्हा तू ती बघू शकतेस, मिस्टर सोलमेट म्हणाला. तिच्या कानांजवळ असणारे ओठ आता अगदी तिच्या ओठांजवळ होते. दोन्ही हात त्याने तिच्या कमरेवर ठेवले आणि तिला थोडं आणखी जवळ ओढलं. मला तुझ्याकडून काहीतरी हवंय, तू देशील? गरम हवेची फुंकर थेट तिच्या ओठांवर मारतच मिस्टर सोलमेटने विचारलं. तिने भीतीने आवंढाच गिळला. हो बोलू की नाही बोलू हा विचार करतच ती बसली, पण लगेचच हो म्हणून मान तिने डोलावली, कारण तशी जादूच मिस्टर सोलमेटच्या आवाजात होती. मला तू कायम माझ्यासोबत हवी आहेस. Will you marry me? Mister सोलमेटने विचारलं. अविराचा तिच्या कानावर विश्वास बसत नव्हता. आपण नक्की तेच ऐकले ना जे मिस्टर सोलमेट म्हणतात, याचा विचार ती करू लागली. आयुष्यभर तुला जपेल, तुला कोणत्याच गोष्टीची कमी तर भासणार नाही, पण त्याचसोबत कोणत्याच गोष्टीचा त्रास देखील होणार नाही ह्याची काळजीसुद्धा मी घेईल. खरं सांगू तर तू मला माझ्या आयुष्यात पुन्हा भेटशील ही आशाच मी सोडली होती. संपूर्ण आयुष्यभर तुझ्याशिवाय एकटा राहण्याचं खूप दडपण मला जाणवत होतं, पण नियती माझ्यासोबत खूप वाईट खेळ खेळते असं वाटतंय मला, कारण माझी इच्छा असूनसुद्धा मला तुझ्या समोर येता येत नाहीये. तू पुन्हा मला सोडून जाशील अशी भीती मनात बसलीये माझ्या. मिस्टर सोलमेटचा हळवा स्वर अविराच्या हृदयातील एका कोपऱ्यात जागा निर्माण करून गेला. तुम्ही माझ्यासमोर कधीच येणार नाही का? अविराने विचारलं. असं कसं नाही येणार म्हणत मिस्टर सोलमेट हसला. हसताना त्याच्या तोंडून बाहेर पडणारी फुंकर थेट अविराच्या कानात शिरली. मिंटचा गंध त्यात होता. देवांशने सिगरेट ओढल्यावर ते मिंट चघळत बसायचे, ज्याची आठवण तिला झाली. तुम्ही स्मोक करता? तिने विचारलं. तिच्या या प्रश्नाने मिस्टर सोलमेट थोडा वेळ शांत झाला. कधी कधी, थोडक्यात उत्तरला. स्मोक नाही केलं तर चालणार नाही का? तिने विचारलं.
तसं तर नाही चालणार, पण तुला मी स्मोक केलेलं चालत नसेल तर मी स्मोक न घेता चालवून घेईन, मिस्टर सोलमेट म्हणाला. प्रॉमिस? अविराने उजवा हात त्याच्या समोर धरतच म्हटली. प्रॉमिस. मिस्टर सोलमेटने तिचा हात स्वतःच्या हातात पकडत त्यावर ओठ टेकवतच म्हटलं. अविराच्या ओठांवर हलकच हसू उमटला. अविराने त्याच्या हातातून स्वतःचा हात सोडवला आणि तिने त्याच्या चेहऱ्याजवळ तो नेला. त्याच्या दाट केसात तिचा हात रुतला. तिने हळूहळू स्वतःचा हात त्याच्या कपाळावर आणला. त्याच्या दाट भुवया तिच्या बोटांना जाणवल्या. त्याने डोळे मिटून घेतले होते, कारण अविराचा त्याच्या चेहऱ्याला होणारा स्पर्श त्याला गुदगुली करू लागला होता. त्याला स्वतःवर नियंत्रण मिळवणं कठीण होत चाललं होतं. त्याच्या बंद डोळ्यांवरून तिने हात फिरवले आणि नाकावरून थेट त्याच्या गालावर येऊन तिचे हात थांबले. त्याच्या चेहऱ्यावरील दाढी तिच्या तळहातावर गुदगुली करू लागली. ती त्याच्या चेहऱ्यावरून हात बाजूला करणार, पण मिस्टर सोलमेटने तिचा हात पकडला आणि स्वतःच्या ओठांवर ठेवला. आपण आत्ता काय करायला पाहिजे हेच अविराला समजत नव्हतं. खूपच घाबरली होती. मिस्टर सोलमेटचे तिच्या मानेवरून फिरणारे ओठ तिची भीती कमी करू लागले होते. तिच्या मोकळ्या केसात त्याने हात टाकत तिच्या ओठांवर स्वतःचे ओठ टेकवले. अविराने दोन्ही हात त्याच्या छातीवर टेकवत त्याला मागे लोटण्याचा प्रयत्न केला. प्लीज नको ना अडवूस, मादक स्वरातच तो तिच्या कानात कुजबुजला. अविराची मान नकारार्थी डुलली. प्लीज, तो पुन्हा तिला स्वतःत गुंतवतच म्हणाला. त्याने तिला स्वतःजवळ ओढले आणि दोन्ही हाताच्या मदतीने तिला बंदिस्त करतच तो म्हणाला, मला आपली हॅपी फॅमिली हवी स्वीटहार्ट, एक हॅपी फॅमिली. अविराला देवांशचे शब्द आठवू लागले. तू कधीच आई होऊ शकत नाही, तुझी फॅलोपियन ट्यूब डॅमेज आहे. मी अविरा पुढे काही बोलणार, पण त्याआधीच मिस्टर सोलमेटने तिच्या ओठांवर स्वतःचे ओठ टेकवले. ती पुढे काय बोलणार हे कदाचित त्याला माहीत होतं. भीतीने पार सुकून गेलेल्या तिच्या ओठांना त्याच्या ओठांचा उबदार आणि ओलसरपणा रंगीन करू लागला.
त्याचे हात तिच्या नाजूक अवयवांभोवती गतगुल्या करू लागले होते. त्याचा तो प्रत्येक स्पर्श तिला हवा हवासा वाटत होता, कारण तो तिला उत्तेजित करू लागला होता. आपण जे काही करतोय हे चुकीचं करतोय हे तिचं मन त्या क्षणी मानायला तयारच नव्हतं. ती त्याच्यासोबतच्या प्रणयसुखात इतकी तल्लीन होत चालली होती की अंगावरील कपडे कधी बाजूला होऊन पडले हे सुद्धा तिला कळलं नव्हतं. इवन तिच्या डोळ्यांवरील पट्टे सुद्धा मिस्टर सोलमेटने बाजूला करून टाकली होती. पण प्रणयसुखात तृप्त होणाऱ्या अविराने स्वतःचे डोळे गच्च मिटून ठेवले होते. अविरा, मिस्टर सोलमेट तिच्या कानाजवळ ओठ नेत म्हणाला. तसं अविरा भानावर आली. अलगदपणे तिने डोळे उघडले. मिस्टर सोलमेटचा चेहरा तिच्या चेहऱ्यासमोरच होता, पण खोलीतील अंधार त्याच्या चेहऱ्यावर फक्त आणि फक्त पांघरून घालण्याचे काम करत होता. I love असे म्हणत मिस्टर सोलमेटने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. अविराच्या छातीवर त्याच्या शरीराचा भार येऊन पडत होता, पण त्याची ती उबदार मिठी तिला सुरक्षित भासत होती. आ अधूनमधून अविराचं उसासे घेणं मिस्टर सोलमेटला अजून उत्तेजित करू लागलं होतं. मिस्टर सोलमेट, तिने दबक्या आवाजातच त्याला आवाज दिला. तू फक्त माझीच आहेस. I always with. Mister soulmate सुद्धा दबक्या आवाजातच तिच्या कानात कुजबुजला. दोघेही हळूहळू तृप्त होत होते. अविरा इतकी थकून गेली की त्याला बिलकुलच झोपी गेली. रात्र संपली, पण रात्रीच्या गोड आठवणींची नशा अजूनही अविराच्या डोळ्यांवर होती. अंथरुणातून उठण्याचे त्राण ती घेत नव्हती. थोडा जास्तच थकवा तिला जाणवत होता. साधारण नऊच्या दरम्यान तिचा मोबाईलची रिंग वाजू लागली. मग अविराचा नाईलाज झाला. स्वतःभोवती चादर गुंडाळून ती बेडवर उठून बसली. सम्या, I hate you. झोपमोड केली तू माझी. अविरा लटका राग समीरला दाखवतच म्हणाली. सकाळी सकाळी मला नको ते काऊन बोलून राहिली तू? आणि तू इतका वेळ काऊन झोपून राहिली बे? तुला दहा वाजता क्रिशच्या हॉटेलमध्ये पोहोचायचं आहे. वेळेवर नाही आली की क्रिशचे डॅड भडकतील. ते म्हातारा थोडं डेंजर आहे. समीरने असं म्हणतात अविराच्या डोळ्यांवर असलेली कालच्या प्रणयाची नशा पूर्णपणे उतरून गेली. ती मिस्टर सोलमेटला शोधू लागली होती, पण तो तिला एकटीला सोडून कधीचाच निघून गेला होता.
अवे, मी एकटाच बोलून राहिलोय ना, काहीतरी बोल, समीर म्हणाला. मी निघते लगेच आणि वेळेत पण पोचते, तू टेन्शन नको घेऊस, अविरा म्हणाली. थोडं स्पेशल रेडी होऊन ये, रिसेप्शनिस्टचा जॉब आहे, समीर म्हणाला. तू नको काळजी करू, मी येते बरोबर. तू माझ्यासाठी कॅब बुक कर ना प्लीज, अविराने लढीवाळपणेच त्याला म्हटलं. कॅबवाला हॉटेल खाली उभा राहिला ना, खरं तर हेच तर सांगायला फोन केला होता. आता केलेली कॅब कॅन्सल होण्याच्या आधी तू तयार होऊन खाली जा, समीर म्हणाला. I love you Samya, म्हणत अविराने फोन कट करून टाकला. घाई गडबडीतच अविरा तयार होऊ लागली. मिस्टर सोलमेटने घेतलेला गुलाबीसर रंगाचा वनपीस तिने घातला. केसांचा फुगा करत त्यात तिने पिना खुपसल्या आणि बाकीचे केस तिने मोकळे सोडले. डोळ्यात काजळ, चेहऱ्यावर हलकासा मेकअप करत ती तयारसुद्धा झाली. समीरला त्याच्या वडिलांजवळ अविरासाठी जॉबबद्दल बोलायला थोडीशी भीती वाटत होती, म्हणून त्याने क्रिशकडे मदत मागितली. भारतातील the grand hub सारख्या फाईव्ह स्टार हॉटेलच्या मालकाचा तो मुलगा होता, पण समीरसारखाच थोडा वेगळा होता. स्वतःच्या वडिलांसोबत तो अविराच्या नोकरीसंदर्भात बोलला होता. खूप विनवणी केली तेव्हा कुठे तिला त्या हॉटेलमध्ये नोकरी द्यायला ते तयार झाले. त्यामुळे इंटरव्ह्यूला वेळेवर पोचणं गरजेचं होतं. अविरा गडबडीतच रूम बाहेर पडणार होती, पण दारातच उभ्या असलेल्या व्यक्तीला बघून.